लग्नाचं आमिष दाखवून फसवणूक झाल्याने मानसिक तणावातून तरुणीने जीवन संपवल्याची घटना वसईमध्ये घडली आहे. रेवती उमेश निळे असं आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव असून या प्रकरणी तिचा प्रियकर आयुष राणा आणि त्याचे वडील अजय राणा यांना वसई पोलिसांनी अटक केली आहे. तरुणीने लग्नाची विचारणा केली असता पुजारी असलेले आयुषचे वडील अजय राणा यांनी कुंडली जुळत नसल्याचे आणि तू खालच्या जातीची असल्याचे कारण देत लग्नास विरोध केला. तर प्रियकर आयुषने तिचा मोबाईल नंबर ब्लॉक केला. त्यामुळे रेवतीने नैराश्यातून आत्महत्येचे पाऊल उचलले असल्याची माहिती वसई पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रेवती हिने तिचा मोठा भाऊ तिचा मोठा भाऊ विनीत याला सांगितले होते की तिचे कॉलेजमध्ये शिकणाऱ्या आयुष राणा याच्यासोबत प्रेम संबंध होते. त्याने मला लग्नाचे आमिष देऊन माझ्यासोबत मागील चार वर्षांपासून वेळोवेळी शारीरिक संबंध प्रस्तावित केले होते. या घटनेची माहिती आयुषचे वडील अजय राणा आणि त्यांच्या आईना सुद्धा माहिती होती. आयुषचे वडील अजय हे पुजारी असल्या कारणाने रेवती त्यांच्याकडे जात असे. त्यांनी तिला दोघांचे लग्न लावून देण्यासाठी हातामध्ये घालण्यासाठी काळा दोरा दिला होता. तिच्या बॅगेत अनेक वेळा ठेवण्यासाठी राख देत असत, तसेच विधी करत असे. तिला लग्नासाठी आयुषचे वडील अजय आणि आयुषची आई यांनी होकार दिला होता. मात्र आयुष याला लग्नाबाबत विचारणा केली तेव्हा त्याने रेवतीचा मोबाईल नंबर ब्लॉक करून टाळाटाळ करू लागला. त्यानंतर त्याचे वडील अजय राणा यांना लग्नाबाबत विचारणा केली असता त्यांनी तुझी आणि आयुष याची कुंडली जुळत नसून तुझ्या कुंडलीमध्ये मृत्यूयोग आहे, तसे तुझी जात देखील खालची असल्याने तुझ्याशी मी माझ्या मुलाचे लग्न लावू शकत नाही असं सांगितलं. या तणावातून रेवतीने रॅट किलर उंदीर मारण्याचे विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. तर राणा कुटुंबीय जादूटोणा करणारे असून त्यांच्या विरोधात अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गतही गुन्हा दाखल करायला हवा अशी मागणी तिच्या परिवारांनी केली आहे.